आपण मनुष्य आज इतके आधुनिक झालो आहोत की आपण या पृथ्वीच्या बाहेर जाऊ शकतो, अंतराळातील करोडो प्रकाश वर्ष दूर पाहू शकतो. आपल्याकडे विज्ञान आहे जे आपल्याला आपल्या प्रश्नांची उत्तरे देत आहे. वैज्ञानिक डाटाच्या आधारे बऱ्याच प्रमाणात आपण आपल्या अस्तित्वाबाबत बरोबर आणि खरे अनुमान मिळवले आहेत. पृथ्वी जे आपले घर आहे, जिथे आपण मनुष्य पिढ्यानपिढ्या राहत आलो, जिने कितीतरी करोड वर्षापासून आपल्या जीवनाला आश्रय दिला आहे आणि आज पण देत आहे. वैज्ञानिकांच्या मते पृथ्वीवर जवळपास एकूण 87 लाख जीवांच्या प्रजाती राहत आहेत, ज्यातील केवळ 15% प्रजातींचाच शोध लागला आहे. परंतु मग हे सारे प्राणी कुठून आले होते? या पृथ्वीवर जीवनाची सुरुवात कशी झाली होती? हे जाणून घेण्यासाठी आपल्याला बराच काळ मागे जावे लागेल, त्या काळी जेव्हा ही पृथ्वी सुरुवातीच्या अवस्थेत होती. तर चला आपण जाऊया जवळपास 4.5 अरब वर्ष मागे. आजपासून जवळपास 4.5 अरब वर्षापूर्वी खडकाचा एक महाकाय गोळा एका अज्ञात ताऱ्याच्या सभोवती भ्रमण करीत होता, ज्याचा पृष्ठभाग वितळलेल्या लावारसाने बनला होता आणि त्यावर जीवनाचा अजिबात मागमूस नव्हता. त्यावेळी आकाशातून खडकाच्या छोट्या छोट्या तुकड्यांचा पाऊस या महाकाय गोळ्यावर पडत होता. बराच काळ ही प्रक्रिया सुरू होती. त्यानंतर त्या खडकाच्या या महाकाय गोळ्याचे एका ग्रहात रूपांतर झाले. त्याचबरोबर या ग्रहाचा आपला एक चंद्र पण बनला. हा तोच ग्रह आहे जिथे आज आपण राहत आहोत. या वेळेपर्यंत पृथ्वीचे तापमान भरपूर जास्त होते. बऱ्याच काळानंतर आपल्या ग्रहाचे तापमान थोडेसे थंड झाले आणि पृथ्वीवर एका कडक पृष्ठभागाची निर्मिती झाली. आजपासून जवळपास 3.9 अरब वर्षापूर्वी पृथ्वीने परत आगीच्या गोळ्यांचा सामना केला, ज्याला आपण बोलतो the late heavy bombardment. त्यावेळी धर्तीवर केवळ छोट्या खडकाचे गोळेच नाही, तर त्यासोबत छोट्या छोट्या उल्कांचाही पाऊस पडत होता. प्रतिदिन कितीतरी हजारोंच्या संख्येमध्ये उल्कांचा पाऊस पडत होता. या उल्का आपल्याबरोबर काहीतरी खास आपल्यासोबत घेऊन येत होत्या. त्यांच्या आतमध्ये बर्फाचे क्रिस्टल्स होते. त्यांनी आपल्या धर्तीवर समुद्रांची निर्मिती केली आणि त्याचबरोबर धरतीच्या वातावरणामध्ये नायट्रोजन गॅस ही घेऊन आल्या. परंतु तेव्हा ही धरती निर्जीवच होती. इथे अजूनही जीवनासाठी उपयुक्त परिस्थिती बनली नव्हती. आता धरतीचे वातावरण पूर्ण प्रकारे विषारी गॅसने भरलेले होते. इथे वायुमंडळामध्ये ऑक्सिजनच नव्हता आणि धरती पण चोहोबाजूनी समुद्राने घेरली होती. परंतु इथे परिस्थिती बदलणार होती. आजपासून जवळपास 3.8 अरब वर्षापूर्वी ह्या धर्तीवर पुन्हा एकदा उल्का वर्षाव सुरू झाला. पण यावेळी ह्या उल्का केवळ पाणी नाही घेऊन आल्या, तर काही अत्यंत अनमोल गोष्टी त्या घेऊन आल्या होत्या, ज्या या धरतीला जीवन देणार होत्या. या उल्का आपल्या बरोबर खनिज म्हणजेच मिनरल्स घेऊन आल्या होत्या. त्याचबरोबर त्यांनी कार्बन, प्रोटीन आणि अमिनो ॲसिडचे अंतराळातून समुद्राच्या तळापर्यंत परिवहन केले होते. परंतु समुद्राच्या तळाशी तापमान भरपूर कमी होते. इथे सूर्यप्रकाश पोहोचू शकत नव्हता.
परंतु समुद्राच्या तळाशी छोट्या छोट्या नैसर्गिक चिमणीज होत्या. त्या पाण्याला तळाशी पण गरम ठेवत होत्या आणि इथे जीवनाचे पहिले बीज फुलले. आपल्याला हे माहीत नाही हे कसे झाले होते, परंतु इथेच या सर्व प्रकारच्या मिनरल्स आणि केमिकल्सने काही प्रकारे एकमेकांशी रासायनिक प्रतिक्रिया करून जीवनाचे बीज पेरले आणि इथे जन्म झाला पहिल्या एक कोशकीय जीवाचा. हे एक प्रकारचे जीवाणू होते. हे जीवाणू समुद्रात वेगाने वाढत गेले. आता हे पाणी पूर्णपणे ह्या सूक्ष्म एककोशिकीय जीवाने भरले होते. काही करोड वर्षानंतर म्हणजे आजपासून जवळपास 3.5 अरब वर्षापूर्वी समुद्राच्या आत ह्या जीवाणूंची संख्या इतकी वाढली होती की हे एकमेकांशी जोडून ह्या प्रकारच्या दगडासारख्या संरचनेमध्ये बदलले होते, ज्याला म्हटले जाते स्ट्रोमेटालाइट्स. हा एक एक खडक म्हणजे त्यामध्ये जीवाणूंची वस्ती होती. हे जीवाणू सूर्याच्या प्रकाशाला भोजनामध्ये बदलत होते आणि ह्या प्रक्रियेला आपण चांगल्या प्रकारे प्रकाश संश्लेषण या नावाने ओळखतो. ह्याच प्रक्रियेमध्ये ते एक उत्पादन बाय प्रोडक्ट आपल्यामधून तयार करत होते, एक गॅस, ऑक्सिजन. ह्या सूक्ष्म जीवांनी धर्तीवर एक अनमोल गोष्ट निर्माण केली, जी धर्तीवर जीवन फुलण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वपूर्ण होती आणि वास्तविक याच्याशिवाय कोणताही जीव जिवंत राहू शकत नाही. जवळपास 2 अरब वर्षांपर्यंत पृथ्वीच्या वायुमंडळांमध्ये ऑक्सिजनचे प्रमाण सतत वाढत गेले. आजपासून जवळपास 1.5 अरब वर्षापूर्वी धर्तीवर अजूनही कोणत्याही प्रकारचा जटिल जीव विकसित झाला नव्हता आणि मोठे मोठे खंड पण नव्हते. धर्तीवर केवळ छोटे छोटे खंड होते जे चारी बाजूनी पाण्याने घेरले होते. परंतु आता धर्तीच्या कवचामध्ये गडबड सुरू झाली आणि त्यामुळे धर्तीचा पृष्ठभाग काही टेक्टॉनिक प्लेटमध्ये तुटला. मग ह्या प्लेट सरकत जायला लागल्यामुळे जे छोटे छोटे खंड होते ते एकमेकांशी जोडले गेले आणि एका भव्य खंडाची निर्मिती झाली. त्या खंडाचे नाव होते रोडिनिया. त्यावेळी धर्तीचे तापमान 30 डिग्री सेल्सिअस होते आणि धर्तीचा एक दिवस 18 तासांचा होता. पण आता काळाबरोबर परिस्थिती बदलणारी होती. आजपासून जवळपास 75 करोड वर्षापूर्वी धर्तीची रूपरेखा बदलत होती. धर्तीचा भव्य खंड आता दोन भागामध्ये तुटला आणि धर्तीच्या आतमधील लावा ज्वालामुखीच्या स्फोटाबरोबर धर्तीच्या पृष्ठभागावर निघू लागला. या स्फोटामुळे धर्तीवर कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण फारच वाढले. आता धर्तीचे आकाश या कार्बन डायऑक्साईडच्या दाट ढगांमुळे घेरले गेले होते. या ढगांमधून सतत ॲसिडचा वर्षाव म्हणजे आम्लांचा पाऊस होऊ लागला. यामुळे धर्तीवरील वातावरणामधील अधिकतम कार्बन डायऑक्साईड धर्तीवरील खडकांवर कार्बनच्या मोठ्या मोठ्या थरांमध्ये जमा होऊ लागला, जे या पावसाबरोबर पडत होते, ज्यामुळे वायुमंडळमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण फारच कमी झाले आणि धर्तीच्या वायुमंडळामध्ये सूर्याच्या उष्णतेला थांबवण्याची क्षमता राहिली नाही. त्यामुळे धर्तीवरील तापमान जास्त वेगाने भरपूर कमी होऊ लागले आणि धर्तीवर पहिले हिमयुग म्हणजेच आईस एजची सुरुवात झाली. हे हिमयुग आजपर्यंतचे सर्वात मोठे हिमयुग होते, पण हेही कायमचे राहणार नव्हते आणि काळाबरोबर वायुमंडळमध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण वाढू लागले.
आणि पृथ्वीचे तापमान परत वाढू लागले आणि त्यामुळे धर्तीवर जमा झालेला बर्फ पूर्णपणे हळूहळू वितळू लागला आणि पृथ्वी परत सामान्य रूपात येऊ लागली. पण त्या एकपेशीय जीवाणूचे काय झाले जे हिमयुग येण्यापूर्वी समुद्रात होते? आजपासून जवळपास 54 करोड वर्षापूर्वी आता धर्तीवरील सर्व बर्फ वितळत होता. यावेळी समुद्राच्या आत गेल्यावर आपल्याला एकदम नवे विश्व पाहावयास मिळते. ऑक्सिजनच्या उपलब्धतेमुळे आता ते एककोशकीय जीव वेगवेगळ्या रूपात विकसित झाले होते. इथे चारी बाजूला समुद्रीय झाडे असे विचित्र छोटे छोटे समुद्री जीव होते. त्याचबरोबर हा दैत्याकार राक्षस पण होता, एनोमेलोकॅरिस. हे सर्व संयुक्त बहुकोशीय जीवाणूची प्रजाती होते जे एककोशकीय सूक्ष्म जीवांपासून विकसित झाले होते. हा आहे पिकाया. हा केवळ 5 सेंटीमीटर लांब होता, परंतु त्यांनी आपल्या शरीरामध्ये काही खास विकास केला होता जो पुढे आपल्या शरीराचा एक महत्त्वपूर्ण अंग बनणार होता. हा पहिला जीव होता ज्यांच्याजवळ पाठीचा मणका होता आणि येथूनच विकसित होऊन ही खासियत आपल्याला पण मिळणार होती. आजपासून जवळपास 46 करोड वर्षापूर्वी आता धरती काही प्रमाणात परिचित होऊ लागली होती. धरतीचा भव्य खंड आता आणखी काही खंडामध्ये तुटला होता, परंतु इथे धर्तीवर राहणारे जीव आले नव्हते आणि धरतीच्या पृष्ठभागावर झाडे पण उगवली नव्हती. पण असे का होते? वास्तविक सूर्यातून निघणाऱ्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांमुळे असे होत होते. परंतु धरतीच्या वायुमंडळांमध्ये एक नवीन थर निर्माण होत होता, ज्याला आपण म्हणतो ओझोन लेअर. वायुमंडळातील ऑक्सिजन हा सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांना भिजवून ओझोन गॅसमध्ये त्याचे रूपांतर होत होते. त्यामुळे धरतीच्या चारी बाजूला एका चादरीची निर्मिती झाली, जी आपल्या सूर्याच्या अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून आजही वाचवीत आहे. त्यामुळेच धरतीच्या पृष्ठभागावर झाडे उगू लागली आणि धरतीवरील हे पहिले वनस्पती जीवन सुरू झाले. समुद्रात राहणारा हा मासा टिकटालिक, जो पहिल्यांदा समुद्रातून बाहेर आला, ज्याने आपल्या पंखाचा उपयोग पायांसारखा केला आणि काळाबरोबर तो जमिनीवर जास्त वेळ राहू लागला, ज्यामुळे त्याचे अंग भरपूर विकसित झाले. जवळपास 1.5 करोड वर्षाच्या विकासक्रमानंतर हा प्राणी जमिनीवर पूर्णपणे राहण्यालायक बनला होता आणि ह्यांना म्हटले जायचे टेट्रापॉड्स. आजपासून जवळपास 36 करोड वर्षापूर्वी हे टेट्रापॉड्स पूर्णपणे विकसित झाले होते आणि हे पूर्णपणे जमिनीवर राहणारे जीव बनले. हेच ते जीव होते जे पुढे डायनोसॉर, पक्षी, मॅमल्स आणि शेवटी मनुष्यामध्ये विकसित होणार होते. इथून एका नवीन प्रजातीची सुरुवात झाली, परंतु धरतीचा वाईट काळ येणार होता. काळाबरोबर जीवांची विकास प्रक्रिया चालू राहिली, परंतु त्याचबरोबर धरतीचे वातावरण भरपूर वेगाने बदलत होते.
एकदा परत ज्वालामुखीच्या स्फोटामुळे धरतीचे तापमान भरपूर वाढले. त्यामुळे धर्तीवर मोठा दुष्काळ पडला. या दुष्काळामध्ये सर्व झाडे सुकली आणि धर्तीवरील एकूण 95% जीवन नष्ट झाले. या दुष्काळामध्ये काही जीवच जिवंत राहू शकले, ज्यांनी जिवंत राहण्यासाठी काहीही खाणे सुरू केले आणि गरमीपासून वाचण्यासाठी जमिनीच्या आत राहू लागले आणि काळाबरोबर परिस्थितीमध्येही सुधारणा होत गेली. धरतीचे वातावरण पुन्हा सामान्य झाले. आजपासून जवळपास 20 करोड वर्षापूर्वी आता धरतीची रूपरेखा भरपूर प्रमाणात बदलली होती. ज्वालामुखीच्या स्फोटामुळे नवीन भूभागाची निर्मिती झाली व ते एकमेकांना मिळून एका भव्य खंडाची निर्मिती झाली, ज्यांचे नाव होते पेंजिया. आता धरती बऱ्याच प्रमाणात अंतराळातून आजच्यासारखी दिसत होती. एवढ्या मोठ्या दुष्काळानंतर धरती परत सामान्य झाली. पृष्ठभागावर परत नवीन झाडे झुडपे उगू लागले आणि धर्तीवर जे 5% जीव वाचले होते ते आता विकसित झाले होते आणि एक एकदम नवीन प्रजातीचा जन्म झाला होता, जो येणाऱ्या काळात धर्तीवर आपले शासन चालवणार होता. तो होता डायनोसॉर. वास्तविक डायनोसॉर हे त्या 5% जीवित राहिलेल्या सरपटणाऱ्या जीवांपासून विकसित झाले होते, जे त्या दुष्काळामध्ये कसे तरी स्वतःला वाचवू शकले होते. डायनोसॉरच्या पण बऱ्याच प्रजाती होत्या. काही शाकाहारी होते तर काही मांसाहारी. काही डायनोसॉर शांत स्वभावाचे होते तर काही भरपूर हिंसक. डायनोसॉरने पण धर्तीवर काही काळ राज्य केले. जवळपास 16.5 करोड वर्षे हे या धर्तीवर जीवन जगत होते. पण ह्यानंतर काय झाले? सारे डायनोसॉर कुठे नामशेष झाले आणि माणूस कुठून आला हे आपण जाणूया पुढच्या भागामध्ये. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा.